नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्राचं अख्खं मंत्रिमंडळ उद्धव ठाकरेंच्या पायाशी लोटांगण घेतंय. तसंच दिल्लीतलं जे सरकार आहे, देवेंद्र भाऊ फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तर दिल्लीला नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, अमित शहा गृहमंत्री. आता केंद्रामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की केंद्राला जो टेको दिलेला आहे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी, चंद्रबाबू नायडूचे 16 खासदार आणि नितीश कुमारचे 12, हे जर 28 खासदार बाहेर पडले तर सरकार पडतंय बघा. मग त्याच मुळं विधानसभेचे जे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत यांनी उद्धव ठाकरे यांचे अक्षरशः पाय धरले. आपण तो व्हिडिओ पाहिलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ तसंच दिल्लीचं मंत्रिमंडळ म्हणजे मोदी शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अक्षरशः उद्धव ठाकरे यांना सत्तेत येण्याचं आमिष दाखवलं. तसंच राहुल नार्वेकर हे उद्धव ठाकरेंच्या पाया पडले हे आपण पाहिलेलं आहे. आता परिस्थिती अशी झालेली आहे की नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार केंद्रात राहतंय का जातंय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता बिहार निवडणूक सुरू आहे. बिहार निवडणुकीमध्ये जर नितीश कुमारांचा सुपडा साफ झाला तर मात्र नितीश कुमार हे बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत आणि ह्याचीच परिस्थिती म्हणून चंद्रबाबू नायडू देखील आपले 16 खासदार घेऊन बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत. आता केंद्रातलं जे खासदारांचं बल आहे म्हणजे जे एनडीए यांना जे एनडीए आहे म्हणजेच नरेंद्र मोदी यांची जी आघाडी आहे या आघाडीला खासदार किती मिळालेत हे देखील आपण बघा. भारतीय जनता पक्षाला 240 खासदार मिळालेले आहेत त्यांच्याकडं चंद्रबाबू नायडू हैदराबादचे त्यांच्याकडे 16 खासदार आहेत. बिहारचे नितीश कुमार त्यांच्याकडे 12 खासदार आहेत. चिराग पासवान लोक जनशक्ती पार्टी त्यांच्याकडे 5 खासदार आहेत. एकनाथ शिंदेकडे 7 खासदार आहेत. अजित पवारांकडे 1 खासदार आहे आणि पवन कल्याण म्हणजे जे हैदराबादमध्ये नवीन पक्ष काढला चिरंजीवीचे भाऊ पवन कल्याण त्यांच्याकडे 2 खासदार आहेत. असं यांचं संख्याबळ जातंय 283 वरती. आता जर ह्याच्यातले जर 28 मायनस झाले तर बघा 60 वर 260 वर राहतील, 15 खासदार कमी पडतील. तर आता 15 खासदार तर आपल्याला काय काँग्रेसचे मिळणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना कधी गोळवणी लावतात हे ते पण भेटतात का नाही. तर बघा आता हे 15-20 खासदार जर मिळवायचे असतील तर त्यात आता उद्धव ठाकरेंकडे 9 खासदार आहेत. मग त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंबाबत सॉफ्ट कॉर्नर हा देवेंद्र फडणवीसांसह मोदी शहा यांनी घेतलेला आहे. आता एकनाथ शिंदेकडे 7 खासदार आहेत, पण एकनाथ शिंदे कुठेही आता जाऊ शकत नाही. एकनाथ शिंदे यांची चारी बाजूने चांगल्या प्रकारे कोंडी भारतीय जनता पक्षानं करून टाकलेली आहे. जसं उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये बंड झालं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या सांगण्यावरून, आता तसंच बंड एकनाथ शिंदे यांच्या पक्षात होऊ शकतं. म्हणजे जर एकनाथ शिंदे जर विरोधात जायचा बेत दिसला तर मात्र एकनाथ शिंदे यांना काढून शिवसेनेचं अध्यक्ष म्हणून उदय सामंत यांना केलं जाऊ शकतं. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या नादाला लागत नाहीत. आता एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख हे अमित शहा बनलेले आहेत. म्हणजे कागदपत्री नसले तरी अमित शहा जे सांगतात ते एकनाथ शिंदे ऐकतात आणि पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदे आहेत. त्याच्यामुळं अमित शहांनी डोळे वटारले की एकनाथ शिंदेची घाबरगुंडी होते, तर एकनाथ शिंदे कुठेही सोडून जात नाही. आता राहिला साहिला प्रश्न अजित पवारांचा. अजित पवारांचा एक खासदार आहे सुनील तटकरे म्हणून. अजित पवारांना 70,000 कोटींच्या घोटाळ्यामुळे कात्री लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे अजित पवार हे कुठं कुणालाही सोडून जाऊ शकत नाहीत. आणि राहिला विषय चिराग पासवान. चिराग पासवान हे पहिल्यापासून भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहेत, तेही कुठं जाणार नाहीत. आणि शेवटचा विषय म्हणजे पवन कल्याण, जे हैदराबाद आंध्र प्रदेश आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी त्यांचे 2 खासदार आहेत. त्यांचा आणि काँग्रेस तसंच तिथला जो यस काँग्रेस पक्ष आहे त्यांचा अजिबात पटत नाही, त्याच्यामुळे तेही कुठं सोडून जाणार नाही. मग चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना भाजपशी काहीही देणं घेणं नाही, हे भारतीय जनता पक्षाला सोडून जाऊ शकतात. म्हणून 28 खासदारांची भर कशी काढायची पुन्हा, त्याच्यासाठी उद्धव ठाकरे यांना जवळ घेण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाचा सध्या तरी सुरू आहे. आता बघा, परवा अंबादास दानवे यांचं म्हणजे जी आमदारकी होती ती संपलेली आहे विधान परिषद, आणि त्यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे त्या ठिकाणी आले होते. आता तिथं आल्यानंतर मात्र बघा आपण पाहिलं की उद्धव ठाकरे येताच देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर, राम शिंदे हे सगळे उठून उभा राहिले, नीलमताई गोरे हे सगळे जण उभा राहिले. आता त्यांनी सगळ्यांनी उद्धव ठाकरे यांना हात जोडले, परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिलं देखील नाही उद्धव ठाकरेंनी आणि एकनाथ शिंदेंनी आपला चष्मा काढला आणि पुसून परत घातला. म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा टराटरा घाबरले उद्धव ठाकरेंना, असं एकंदरीत दिसतंय. आता त्यानंतर पहा, त्यांना बसण्यासाठी खुर्ची देण्यासाठी चढाओढ लागली. नीलमताई गोरे म्हणल्या इथं बसा, फडणवीस साहेब म्हणले बसा बसा इथं बसा. म्हणजे उद्धव ठाकरे, ज्या उद्धव ठाकरेंची शिवसेना तोडून मोडून टाकली, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांचा 36चा आकडा होता, म्हणजे एकमेकाचं भांडण असल्यावानी त्या देवेंद्र भाऊंनी एक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची पार चिरफाड केली. सगळे माणसं ज्यांच्यावर सगळ्यांवरती ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई, त्या अँटी करप्शनच्या माग सगळ्या इन्व्हेस्टिगेशन ज्या आहेत त्या सगळ्या उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या मागं लावल्या. अगदी उद्धव ठाकरे यांचे मेहुणे त्यांना देखील ईडीनं बेजार करून सोडलं. उद्धव ठाकरे यांचे जे जे जवळचे आहेत अनिल परबांसहित सगळे, संजय राऊतांपर्यंत, संजय राऊताला तर जेलमध्येच टाकलं होतं, अशा सगळ्यांना त्रास दिला. परंतु आता सरकार अल्पमतात आहे, म्हणजे 2024ला जे सरकार निवडून आलं हे अल्पमतात आहे. 2019ला सरकार आलं ते 2019ला जे सरकार आलं यामध्ये 275च्या वर खासदार निवडून हे भारतीय जनता पक्षाचे झाले. त्याच्यामुळे सगळे फुटून गेले तरी त्यांना काही फरक पडत नव्हता. परंतु आता हे फुटून गेले तर सरकार पडल. मग उद्धव ठाकरेंना आपल्या जवळ कसं घ्यायचं? 2024च्या नंतर बघा उद्धव ठाकरेंच्या एकाही कार्यकर्त्यावर कारवाई नाही, काय नाही, काय नाही, निवांत आहेत सगळे आता. का आता भारतीय जनता पक्षालाच गरगर लागली, त्यांना वाटतंय सरकार गेलं, उद्या काँग्रेस आलं तर सगळ्यांना आपल्याला जेलमध्ये टाकतील, म्हणून हे घाबरून उद्धव ठाकरे यांना जवळ करायला लागलेले. आता बघा उद्धव ठाकरे ज्यावेळेस तिथं आले अंबादास दानवेंच्या निरोप समारंभारोजी, त्यावेळेस मात्र नीलमताई गोरे यांनी त्यांच्या शेजारी उद्धव ठाकरेंना जागा बसाय दिली. तर जे राहुल नार्वेकर आहेत, उद्धव ठाकरे यांची ज्यांनी शिवसेनेच्या विरोधात निकाल दिला होता ते राहुल नार्वेकर हे उद्धव ठाकरेंच्या पाया पडले. तो देखील आपण व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यांच्या अक्षरशः पाया पडले. म्हणजे भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरेंच्या पायाशी लोटांगण घ्यायला लागलाय आता, अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे मोदींची, शहाची आणि देवेंद्र फडणवीसांची. केंद्रातलं सरकार म्हणजे जर केंद्रातलं सरकार जर गेलं तर मात्र काही खरं नाही, हे सगळेजण जेलमध्ये बसतील अशी सध्याची परिस्थिती आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळं बघा, आता शरद पवारांचे 9 खासदार आहेत, पण शरद पवार तिकडे जाणार नाहीत, काय सांगता, जातील सुद्धा. परंतु भारतीय जनता पक्षाचं सध्या उद्धव ठाकरे यांच्या पुढं पुढं करायला सुरुवात केलेली आहे, हेच या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.